आज शासनानं या प्रकारचा निर्णय घेतलाय सर की यात आम्ही नाही तर शासन स्वतः संविधानाच्या विरोधात उठलंय की 1984 मध्ये इंडियन व्हेटनरी ऍक्ट 1984 मध्ये एक अमेंडमेंट होतं की त्यामध्ये असं होतं की श्रेणी 1च्या दवाखान्यावर जे पशुधन विकास अधिकारी कार्यरत असायचे त्या ठिकाणी शासनाने पॅराव्हेट म्हणजे डिप्लोमाधारक म्हणजे पट्टीबांधक अशा लोकांना आज रिक्रूट केलंय. तर मुळात हा शासनाचा पहिले संविधानावर घाला आहे आणि नंतर पशुवैद्यकावर घालाय. तर अशा संविधानाच्या आणि पशुवैद्यक घाल्याच्या विरोधात आज पशुवैद्यक विद्यार्थी महाराष्ट्रभर संपावर आहेत.
किती
महाराष्ट्रात जेवढे पण पशुवैद्यक महाविद्यालय, साईच्या साई पशुवैद्यक महाविद्यालय आज संपावर आहेत.
याचं आंदोलनाचं स्वरूप काय? आता 3 दिवसाचं लाक्षणिक.
आंदोलनाचं स्वरूप म्हणजे 3 दिवसाचं आमचं लाक्षणीय आंदोलन आहे. परंतु या 3 दिवसात शासनाने किंवा प्रशासकीय पातळीवर काही जर निर्णय झाला नाही तर पशुवैद्यक विद्यार्थी आणि पशुधन विकास अधिकारी त्यांचे प्रशस्त बॉडी महावेट आम्ही सर्व एकंदरीत पशुवैद्यक स्ट्राईकवर जाऊ शकतो.